महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना आपण पुष्पहार अर्पण करावा. समतेचं, स्वातंत्र्याचं बीज ज्या महामानवाने या महाराष्ट्राच्या, देशाच्या भूमीवरती पेरले, असे महामानव या ठिकाणी त्यांची पूजा होत आहे. धन्यवाद सर.
Multiple
आज मी रुही उत्तरे युवराज ढवळगे आणि मी माझी उत्तरे युवराज ढवळगे आज तुमच्या समोर एक भीम गीत सादर करणार आहे. या गीताचे बोल आहे मधाहून गोडाशी, मधाहून गोडाशी भीमा तुझी वंदना, मधाहून गोडाशी भीमा तुझी वंदना, शतदा हे दंडवत, शतदा हे दंडवत, शतदा हे दंडवत, रामजीच्या नंदना, मधाहून गोडशी भीमा तुझी वंदना. मीठ मिरची वाटताना माय माझी पाटावरी, ध्यान सार ठेवून होती शेरभर आट्यावरी, ध्यान सार ठेवून होती शेरभर आट्यावरी. तूच तोडलेस त्या, तूच तोडलेस त्या, तूच तोडलेस त्या गुलामीच्या बंधना, मधाहून गोडशी भीमा तुझी वंदना, भीमा तुझी वंदना, भीमा तुझी वंदना. जय भीम.
आणि थायलंडचे या दोन्ही संमेलनामध्ये अतिशय हिरिरीने काम करणारे म्हणून सर, धन्यवाद सर. त्यानंतर आमच्या या साहित्य परिषदेचे धन्यवाद.
सर्व उपस्थित मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रसिद्ध साहित्यिक विचारवंत डॉक्टर ऋषिकेश कांबळे सर, या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते प्रसिद्ध विचारवंत ग्रामीण साहित्याचे अभ्यासक doctor Vasudev Mulate sir, doctor Babasaheb Ambedkar साहित्य परिषदेचे सचिव doctor Yuvraj Darode sir, Hasan sir, Jitendra Shejwal sir, Milind Bawale sir, Golse sir, Shejwal sir, Palsar Gaikwad, Sawant आणि आपण सर्व मान्यवर, विनय हातोले सर. आज आपण हा कार्यक्रम, खरं तर कुठलाही कार्यक्रम यशस्वी होतो तर चार जे लोक असतात खांदेकरी वगैरे म्हणून, त्याप्रमाणे निष्ठेने काम करणारे जे मंडळी असतात, माणसं असतात, त्यांच्यामुळेच कुठलंही काम एक मोठं काम आपल्याला यशस्वी करता येतं. आणि हे सर्व आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळंच आपण या शहरामध्ये एक मोठं साहित्य संमेलन घेऊ शकलो, यशस्वी करून दाखवू शकलो. खरं तर ही खूप मोठी जबाबदारी होती, परंतु आपण सर्वांच्या मदतीने साहित्य परिषदेला ही जबाबदारी पार पाडता आली. साहित्य परिषदेचे पदाधिकारी सोबतच आपणही सर्व पदाधिकारीच आहात. मान्यवरांना, सचिवांना मी तसं विनंती करतो की सर्वांना पत्र देऊन आपले सभासद करून घ्या आणि साहित्य परिषदेचे लिगली सभासद सचिवांनी करून घ्यावा असं मी त्यांना विनंती करतो. आपण सर्व एका विचाराने जुटलेलो आहोत. एक विचारधारा की जी आपल्या सर्वांनाच मान्य आहे, आपल्या सर्वांनाच आपुलकीची आहे आणि त्या विचारधाराच्या अनुषंगानेच आपण एकत्रित काम करत आहोत, एकत्रित राहत आहोत, एकत्रित संमेलन कार्यक्रम यशस्वी करत आहोत. खरं तर हे एकत्रित येणं हे फुलेशाहू आंबेडकर विचाराचं माध्यम आहे आणि त्यामधील जी मानवता आहे त्या मानवतेमुळेच आपण सगळे एक आहोत, एकत्र राहत आहोत आणि निष्ठेने काम करत आहोत, पुढे जात आहोत. तर हे आपल्याला असंच टिकून ठेवावं लागणार आहे, तरच आपल्याला समाजामध्ये काही बदल जो काय आहे, अपेक्षित बदल आहे, तो बदलासाठी आपले सर्व त्याचे सहप्रवासी होणं आपल्याला आवश्यक आहे. जर शिकलेल्या मंडळीनं असं एकत्रितपणे काम केलं तरच आपण दीनदुबळ्याचे प्रश्न मांडू शकू, लोकांसमोर आणू शकू. कुठल्या एका व्यक्तीनं ठरवलं तर कुठलं काहीच होत नसतं. त्याला समूह अपेक्षित असतो आणि तो समूह म्हणजे आपण आहोत. मला खूप आनंद वाटतो की आपण सर्वांनी ज्या निष्ठेने काम केलं, आज आपण या शहरामध्ये 3 संमेलनं घेतले, तिन्ही संमेलनामध्ये तुम्ही सोबत आहात आणि तुमच्याशिवाय हे शक्यच नव्हतं. पुढची जी का वाटचाल आहे ही आपल्या सर्वांच्या मदतीनेच होणार आहे. त्यामुळं त्या फुलेशाहू आंबेडकरी विचाराधारेचे आपण जे काय पाळक आहोत ही भूमिका घेऊन आपल्याला काम करावं लागणार आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते की शिकलेले जे लोक आहेत त्यांच्यावरती जबाबदारी आहे, त्यांनी निष्ठेनेच राहिलं पाहिजे. त्यांनी आपला जो काय हिस्सा आहे किंवा आपला जो काय वाटा आहे तो वाटा आपण समाजाला दिला पाहिजे आणि त्याच्यातून समाज उभारणीचं काम केलं पाहिजे. ही सर्व जबाबदारी आपण निष्ठेने पाळत आलेला आहात, म्हणूनच आपण सर्व आपलं काम सोडून सुद्धा आपण संमेलनाच्या यशस्वीसाठी वेळ दिलेला आहे. देवीकर मॅडम पहिल्यापासून सोबत आहेत आणि त्या विशेष मला असं सांगायचं की त्या म्हणजे बौद्धेतर समाजातील आहेत, फक्त विचारधारामुळे त्या आपल्यासोबत आहेत. थोड्या निष्ठेने त्या आजपर्यंत सोबत काम करतात. आमच्या सहकारी रेखा वाघ मॅडम हे त्यांच्या मैत्रिणी आहेत, त्यांच्या दोघी एकमेकांसोबत असल्यामुळे त्या आजपर्यंत आपल्यासोबत आहेत. आपण तर सर्व बाबासाहेबांच्या जमातीमध्ये जन्मलेलो आहोत, समाजामध्ये जन्मलेलो आहोत, त्यामुळे आपल्याकडे तो विचारधारा आहेच. पण असे काही मंडळी आहेत, दैवत सावंत सर आहेत, की ते पण आज ह्या संमेलनाला सर्वात जास्त जर म्हणजे थायलंडचं संमेलन असेल, हे संमेलन असेल, या दोन्ही संमेलन पत्रिकाचं बारीक सारीक काम दिवसभर करायचं काम हे दैवत सावंत सरांनी केलेलं आहे. तर बाळासाहेब गायकवाड आणि मिलिंद बावळे सर होते त्यांच्यासोबत, तर तिथं प्रत्येक वेळेस बसलं तर आम्ही प्रत्येक गोष्टी त्यांच्याशी चर्चा करून ते पुढं जायचो. म्हणजे असं ते निष्ठेने काम केलेलं आहे. ते सर्व मंडळी आपण आमच्यासोबत आहात म्हणून आम्ही सोबत हे काम करू शकतो. पंकज आहे, पंकज एकटा कधीच नसतो, पंकज 5-6 मुलं सोबत घेऊन येतो आणि पंकजची तयारी स्टेज सांभाळल्याबरोबर पासून तर झाडू मारायपर्यंत सगळ्या कामाला पंकज कधीच स्वतः मी कोणी आहे.
आम्ही कुठल्या दिशेनं जात आहोत इतिहास सांगत सांगत बाबासाहेबांची जय म्हणत म्हणत आम्ही कुठे चाललेलो आहोत. हे सगळं शिवाजी महाराजांचे सुपुत्र तसं नाही. हे सगळ्या सगळ्या महापुरुषांचे जे जे कोणी स्वतःला सुपुत्र म्हणवतात त्यांचा त्यांचा समाज त्यांनी थोडासा निरीक्षण करावा आणि मग लक्षात घ्यावं की आपण कुठे चाललेलो आहोत.
तेव्हा शिवाजी महाराजांची जयंती साजरी केल्यामुळं, शिवाजी महाराजांचे गोडे गायल्यामुळे आमच्यात काय बदल होणार आहे? एक प्रोग्राम केला, एक कार्यक्रम केला आणि छान झालं बुवा, माणसं खूप आले आणि मुलाटे सर फार छान बोलले बुवा. आणि मग घरी गेल्यानंतर मुलाटे सरांची मान आणखीन वर झाली, कारण बायकोनं विचारलं की पाकिट किती आहे ते बघू इकडं, बरं दिले तो पैसे, शिवाजी महाराज की जय. यासाठी शिवाजी महाराज हवेत आम्हाला. आम्ही फुल्यांचं नाव घेतो, आम्ही बाबासाहेबांचं नाव घेतो, आम्ही वागतो आहोत का त्याप्रमाणे? मी नाव त्या दिवशी पण घेतलं नाही, आजही घेत नाही युवराज, पुन्हा सांगतो मी की तुम्ही यशस्वी का होत नाहीये. मला बोलता बोलता मगा मोहन सौंदर्याने एक संमेलनाचं सांगितलं की फारशी काही माणसं नव्हती वगैरे. मला त्यांना टीका करायची नाहीये, त्यांच्यावर टीका करायची नाहीये. मला असं वाटतं की आपण प्रतिक्रिया देणं हे एवढं आपलं काम नाहीये. जी प्रतिक्रिया आपण दुसऱ्यांना देणार असतो ती आपल्याला कुठे लागू पडते का हे आपण पहिल्यांदा तपासलं पाहिजे, मला असं वाटतं. आम्ही जेव्हा फुले शाहू आंबेडकरांचा कार्यक्रम करतो, त्यांच्या निमित्तानं काही विचार आम्ही पसरू पाहतो, तेव्हा आम्ही आमच्या माणसांना किती जमा करू शकलो, त्यांचं किती ब्रेन वॉशिंग आम्ही करू शकलो, त्यांच्यामध्ये काही बदल आम्ही करू शकलो का, त्यांच्यासमोर काही आदर्श मांडू शकलो का, काही आम्ही दिशा देऊ शकलो का, हा खरा प्रश्न आहे. हे होतंय का बघा, होत नाहीये, हे होत नाही. तुम्ही कुठलंही नाव घेऊन निघालेलं असाल, म्हणजे माझ्या आईनं माझं नाव काही वेगळं ठेवलेलं आहे, माझी बायको मला बोलवताना वेगळ्या नावानं बोलवते, माझी मुलं वेगळ्या काही उपाधी लावून मला बोलवत आहेत, परंतु आहे तो मीच ना. सगळ्यांच्या आदर्श कुटुंबातला माणूस, कुटुंब प्रमुख हा सगळ्यांचा असला पाहिजे की नाही? मग फुले शाहू आंबेडकरांच्या नावानं आम्ही एखादी मुवमेंट चालवत आहोत किंवा बाबासाहेबांच्या नुसत्या नावानं आम्ही चालवत आहोत, फुल्यांच्या नावानं चालवत आहोत, महाराजांच्या शिवाजी महाराजांच्या नावानं आम्ही चालवत आहोत. विचार एकच असला पाहिजे आणि तो विचार आहे. महापुरुष कधी एकमेकांच्या विरुद्ध उभे राहत नाही, लक्षात ठेवा तुम्ही. अंतिमतः मानवाचं सुख, मानवाचं हित आणि ज्याला आपण नीती म्हणतो त्या दिशेनं चाललेला तो एक वैचारिक प्रवास असू शकतो. मी मघा ऋषिकेशचं माझं नातं मी सांगितलं, हे इथं जाहीरच सांगेल आणि घरातही त्यात फरक आहे का ऋषी आपल्या?
त्यांचे विचार काय असतील त्या विचारासारखं त्यांनी माझ्यासारखं वागलं पाहिजे असं नाही, मी त्यांच्यासारखं वागलं पाहिजे याची गरज नाही आहे. पण जो मुख्य जो विचार प्रवाह आहे तिथून तर आपण एकत्र झालो आहोत ना, ते नातं तुम्ही कसं विसरतात? जर आम्ही बाबासाहेबांना मानत असू, जर आम्ही शिवाजी महाराजांना मानत असू, आम्ही जर फुलांना मानत असू, पार्टी कुठलीही लावलेली असेल, आम्ही एक आहोत हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या आहेत आपल्या, डोळे उघडा. म्हणजे तुम्ही आम्ही उघडून काय फायदा आहे, बरोबर आहे, पण आतलं माझं मन असं वाटतं की जेव्हा आता माझा मावळतीकडे प्रवास सुरू झालेला आहे, तारुण्यातही मला कधी मला हव्यास नव्हता आणि आता असण्याचं काही कारणच नाही आहे, पण असं वाटतं की का जर तुम्ही ठिकऱ्या ठिकऱ्या असाल तर कशाला बाता मारतात एवढ्या? बाबासाहेब आम्हाला म्हणाले होते की सत्ताधारी व्हा, याचा अर्थ असा नाही की पांडुरंगाच्या मंदिरात जाऊन त्या वारका त्या पुजाऱ्याच्या पुढे प्रसादासाठी हात पसरा असं बाबासाहेब म्हणाले होते का? काय करतो होतो आम्ही? आम्ही कोणत्या झेंड्याखाली काम करतो आणि कुणाचं नाव आम्ही घेतो? हे सगळं ज्ञान सांगण्याची आम्हाला हिंमत कशी होते आहे? कारण जनता बिचारी इतकी घाबरून गेलेली आहे, हतबल झालेली आहे की जर खरं बोललं तर बाहेर जाईपर्यंत जिवंत उरेन का नवरेन अशी एक अवस्था निर्माण केलेली आहे. आदेश दिले जात आहेत, आम्हा वक्त्यांना आदेश दिले जात आहेत की सगळं बोला, परंतु त्याविषयी बोलू नका. तुमच्या घराविषयी काय बोलायचं ते बोला, राम मंदिराविषयी बोलायचं नाहीये. तुमच्या कोणत्याही जेवणाविषयी बोला, पण तो
ठेवून मी इथे आली. तसं तर सन्मान करायचं काही असं काही हे नव्हतं विशेष की सन्मान करायला पाहिजे, पण तो सरांचा मोठेपणा आहे की त्यांनी इथे माझा सन्मान केलेला आहे. आणि शिवाजी महाराजांबद्दल काय बोलायचं, त्याबद्दल तर सगळ्यांनी वाचलेलंच आहे, सगळ्यांना माहिती आहे. मला फक्त एवढं म्हणायचं आहे की त्यांनी कधी भेदभाव नाही केला आहे कोणत्याही गोष्टीत, जाती धर्म असो, माणूस म्हणून माणूसच बघितलेला आहे. तर मला वाटतं ते शिवाजी महाराजांचे विचार फार थोर आहेत. जसं की हॅलो, काय असं होतं आहे, हॅलो हॅलो, माईकचा प्रॉब्लेम वाटतं. जसं बाबासाहेब आंबेडकरांचे विचार थोर आहेत, तसं शाहू फुले आंबेडकर हे सगळ्यांचा विचारधारेप्रमाणेच आपण पण विचार करायला पाहिजे आणि आपली विचारधारा पण त्याचप्रमाणे ते समोर ठेवून, ते उद्देश समोर ठेवूनच आपण पुढची वाटचाल करायला पाहिजे असं मला वाटतं. बाकी सरांनी, मुलाटे सरांनी तर सगळं सांगितलेलंच आहे आपल्याला. Thank you sir.
शिवरायांनी अव्वल विषमतेच्या काळामध्ये वेगवेगळ्या जाती, वेगवेगळे धर्म त्याची माणसं घेऊन शिवरायांनी आपलं एक स्वतंत्र असं स्वाभिमानी राज्य स्थापन केलेलं होतं. आज शिवरायांच्या संबंधानं बोलत बोलत धार्मिक विषयाची पेरणी करणं सुरू आहे. जे छत्रपती शिवराय हे मुस्लिमांच्या विरोधात होते अशा प्रकारचा एक आभास निर्माण केला जातो. आणि असं जर असेल तर शिवरायांच्या आरमाराचा प्रमुख मुसलमान, दारुगोळ्याचा प्रमुख मुसलमान आहे. म्हणून छत्रपती शिवराय आणि औरंगजेब यांचा जो संघर्ष होता तो धार्मिक संघर्ष नव्हता, तो सत्ता संघर्ष होता. शिवरायांनी आपली सामाजिक दृष्टी आणि प्रथा सुद्धा बदलून टाकलेली होती. म्हणजे सैन्यामध्ये अस्पृश्यांचा भरणा फारसा नसतो, पण खालच्या समाजातली माणसं शिवरायांनी किल्लेदार बनवले आणि त्यांच्याकडनं कारभार करून घेतला. वासी बेंद्रे यांनी शिवरायांचं लिहिलेलं जे चरित्र आहे ते वाचलं की आपल्या लक्षात येते की शिवरायांचा किती व्यापक असा दृष्टिकोन होता. दुसऱ्या एका गोष्टीकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो, त्यामुळे 5 मिनिटात मी संपवणार. नंतर द्या रे, माझं बोलून झाल्यानंतर.
5 मिनिटं.
त्या काळामध्ये सतीची चाल हे अस्तित्वात होतं. म्हणजे नवरा मेला की नवरा हे सर्वस्व आहे, तोच गेला तर आपण कशाला जगायचं, अशी एक मानसिकता स्त्रियांची होती. आणि ज्या स्त्रियांची नव्हती त्या स्त्रियांना धर्म मार्तंड आधी त्या नवऱ्याची चिता पेटवत आणि तिच्या किंकाळ्याही ऐकायला येऊ नये म्हणून ढोल ताशांच्या चितेत ढकललं जाईल अशी प्रथा असलेली. पण जेव्हा शहाजी राजे गेले तेव्हा छत्रपती शिवरायांनी जिजाऊला सती जाऊ दिलं नाही आणि हे क्रांतिकारक काम होतं. छत्रपती शिवराय यांनी त्या काळामध्ये शेती आणि शेतकरी याची जी जोपासना केली, काही संदर्भ मुलाटे सरांच्या व्याख्यानात आलेले आहेत. पाणलोटाचं क्षेत्र त्या माणसानं उभं केलं शिवरायांनी, शेती समृद्ध करण्याच्या दृष्टीनं. खूपशे तपशील अजूनही शिवरायाच्या बाबतीमध्ये संशोधित व्हायचे आहेत. म्हणून आरमाराची व्यवस्था केली. आज देशाच्या आपल्या सीमा असुरक्षित आहेत. आज शिवरायांच्या साम्राज्यामध्ये स्त्रीला जेवढी प्रतिष्ठा होती, आज वर्तमानाचा संदर्भ दिला आणि मणिपूर जर आपण समोर आणलं तर आपल्या असं लक्षात येतं की आताच्या राज्यकर्त्यांना जोड्यानेच मारलं पाहिजे. स्त्रीची प्रतिष्ठा राखणं, फुले असोत की बाबासाहेब असोत, तो आदर्श छत्रपती शिवरायांच्याकडनं फुल्यांनीही घेतला आणि बाबासाहेबांनी घेतला. लोकशाही राजेशाही होती, परंतु राजेशाहीमध्ये सुद्धा शिवरायांनी लोकशाहीची बीज ही पेरली आणि त्या पद्धतीनं राज्यकारभार केला. ही फार मोठी गोष्ट आहे. खूपसं काही बोलता येईल, पण अतिशय हितदक्ष राजा म्हणून, प्रजेची अतिशय काळजानं काळजी घेणारा राजा म्हणून छत्रपती शिवरायांच्याकडं इतिहास पाहतो, आपणही त्या दृष्टीनं पाहावं अशी एक कामना भावना व्यक्त करतो. मी साहित्य परिषदेचं मनापासून अभिनंदन करतो की छत्रपती शिवराय यांच्या जयंतीच्या निमित्तानं का होईना पण हे व्याख्यान आयोजित केलं. मी तुमचं कौतुक करतो आणि तुमचं अभिनंदन करतो. आपण मला शांतपणे ऐकून घेतलं तर आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
माध्यमातून मी फक्त जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषद चे सर्व जे पदाधिकारी आहेत त्यांना फक्त एक विनंती करणार आहे की आपली चळवळ जी आहे दिवसेंदिवस जी वाढत चाललेली आहे, त्याचबरोबर मी प्राध्यापिका आहे विवेकानंद कॉलेजमध्ये आणि बरेचसे जे विद्यार्थी त्या ठिकाणी शिकत आहेत खूप हुशार असतात, पण त्यांना आर्थिक पाठबळ नसल्यामुळे त्यांच्या योग्यतेनुसार त्यांना शिक्षण पुढे घेता येत नाही. तर मी यांना सर्वांना अशी विनंती करेल की त्यांना त्यांच्या पात्रतेनुसार योग्य शिक्षण मिळावं आणि आपला जो समाज आहे तो समाज जो दारिद्र्य रेषेखाली जो आहे ग्रामीण भागामधला, ते जे विद्यार्थी आहेत त्यांना शिकण्याची एक नवीन संधी उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून प्रत्येक घरातले जे विद्यार्थी आहेत, गोरगरीब विद्यार्थी जे आहेत ते शिकले पाहिजे, सुशिक्षित झाले पाहिजे आणि योग्य ते त्यांना नोकरीसुद्धा मिळाली पाहिजे अशी मी त्या या सर्व मान्यवरांना किंवा या पदाधिकाऱ्यांना विनंती करेल या चळवळीच्या माध्यमातून. आणि मोहन सोनरे सरांना हे सांगू इच्छिते की सर, तुम्ही जर असं कार्य सुरू केलं तर मी त्या कार्यामध्ये काम करायला सुद्धा तयार व्हायला इच्छुक आहे. एवढं बोलून मी.
चालू असतात असे जितेंद्र शेजूळ सरांचा सत्कार सुद्धा या ठिकाणी होत आहे. त्यांनी त्या सत्काराचा स्वीकार करावा. सत्कार या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होत आहे. जेव्हा केव्हा बोलवल्यानंतर अतिशय तन्मन धनाने ते हजर असतात, उपस्थित असतात. त्यांचं योगदान आमच्या परिषदेसाठी मोठं आहे. त्यांनी तो स्वीकारावा. त्यानंतर डॉक्टर YB Bhalerao sir होत आहे. हक्काचे माणूस राहिलेले आहेत, त्यांचाही या ठिकाणी सत्कार. आमच्या परिषदेचे सन्माननीय सदस्य आहेत. परिषदेसाठी अतिशय महत्वाचं व्यक्तिमत्व म्हणून ते काम करतात. आमच्या रमाई आणि भीमाचे गीतं गाऊन या चिमुकल्या प्रबोधनाचं काम करत आहेत. त्यांचाही या ठिकाणी सत्कार होणं अपेक्षित आहे. टाळ्या जोरात झाल्या पाहिजेत. बाबासाहेबांची आणि रमाईची या डॉक्टर मिलिंद पावडे सरांच्या अर्धांगिनी आहेत, त्याच्यामुळे ते स्वयंसेवक झाले आहेत. त्यानंतर डॉक्टर बाळासाहेब गायगोले
आपल्याला
शिंदे, पंकज मला ओबीसीचे सूत्रसंचालक.